नमस्कार मित्रांनो, मी आज घरच्यातनं घेऊन आलोय काय काय माहिती आहे का? हे बघा, एवढं सामान आणलंय. बघू कोण कोण काय करतंय लाईव्ह मध्येच. आता न सांगता सगळ्यांना काय घेऊन आलोय. अय, काय करताय?
देवपूजा.
कोणाची देवपूजा चालू आहे?
देवाची देवपूजा.
होय, घरी.
जिमे छो, जिमे छो. मॅगी आणलीत का?
बघ काय काय.
अयो, लय आणलं.
मम्मी, इकडे या. बघ तुझ्या आवडीचं काय काय.
अरे वा.
लाले बा मागते बारक्या पोरावर. जुमा तुझं का बा माध्यम माध्यम काय म्हणते, काय म्हणते?
काय 2 लिटर आणलं काय?
तुला काय खायचं?
कुणाला?
तुला.
हट हट, हिला लावा बाहेर.
जा बाहेर, उठ जा.
सर जिमे, सर बाहेर.
जे मी बाहेर जा, जा उठ की.
तेव्हा ते तुमच्या माग माग.
काय तिला मग ती बुकली ना मला, मग त्यामुळे ती येते आता. मग लावाय नादी लावाय आहे का नाही, तिला वाटलं देवाचं ताट ठेवलं बाबा.
ओळखू आलं नाही का ती?
आले बैले काय काय घ्यायला.
काय काय आणले?
ते आहे मिक्स मिठाई आणली बरं का मित्रांनो. काय बारके पोरावानी बारकी म्हणून हे लॉलीपॉप आणली. मग काय तू तू पिल्याला काय न्यायचं काय ह्यातलं?
एक तुम्हाला, एक मला.
त्यात बघ बरं कोणती कोणती मिठाई दिली, काढ बरं बाहेर.
अहो, कशाला आणलं इतकं?
हा काय फरसाण आहे.
इतक्या बाटल्या.
कसल्या?
कसल्या?
काय दारूची येतोय. हे मँगोची, हे मिरिंडाची.
अरे वा.
हे ॲपेज, ॲपेजचे दोन.
घरात आहे नाही थम्सअप एक.
स्प्राईट. काय कर, हे सगळं सगळं फ्रीजमध्ये ठेव.
डबल डबल आहे. फ्रीजला ठेवावं लागेल.
खोलतंय का नाही तुला मम्मी? मागापासून खोलतच बसते, काय करते काय माहित. तो खोलते. हा दिले त्याने लाडू दिलाय, सगळं मिक्स मिठाई दिली त्याने. हा त्याला कोण नाही दिलाय. हा काय बघता, खावा की तुम्ही. जेव्हा तुला काय बाबा, तो तो कदा खायचा, तो कदा खायची ती, कशा खायची, कशी खाजू नाही, खाजू नाही मच्छी. तुझं दात बघू. हा
फुलं बघायला जायचं.
काय करायचं?
फुलं बघायला.
पिलं बघायचं. धनलक्ष्मी.
ऐका की.
हा.
आपण दुकान टाकायचं थंडायचं.
हे दुकानसाठीच आणलंय म्या. दुकान टाकायचं आपल्याला, नवीन बिझनेस चालू करायचा आहे. हे काय दूध आणलंय, आता मॅगी आणली.
दुधाचं काय करायचं? इतकं कशाला आणलं?
हा.
दुधाचं काय करायचं?
ते दूध तुला प्यायला आणलंय, तू गुटी गुटी व्हायला.
2 लिटर?
हा.
बघा, काय संपलं नाही तर आज आणलं का?
मग लॉलीपॉप घे तुझं, पडन फिडन कुठं तरी.
हाय मग काय?
मग आता ठेवून टाका.
खा की पेढा.
पेढा खा.
खाते की.
पेढा आहे वय तिला का त्यात लाज गाज काहीतरी असं सगळं.
हाय की पेढा बी आव. काय?
हां, मोती मोतीचूर मोतीचूर मोती मोती मोतीचूर दिलाय काय का त्याने?
हे काय?
हाय वाटतं.
हम्म? लाल भडक तरीच म्हणलं मोती मोतीचूर मध्ये लय खाल्ले होते मी मोतीचूर. त्यात दुसरं काहीतरी आहे बघ अजून.
अजून एका आठवड्यानं रोज मोतीचूर खायचा.
होय, त्यात बघ की दुसरं काहीतरी आहे अजून
काय असेल दुसरं?
त्यात. अरे त्यात ना ह्या पिशवीत बघा लागा तुम्ही, पिशवीत चापसा नाही, पिशवीत काय काय आणलंय तुम्ही नेमकं बघा ना सुद्धा नेमकं.
येत नाहीये.
हा.
काय? अरे वा, त्याची कांडी कुठे आहे?
मग ती काय आहे?
हे
हा, लाव त्याला बेंगो.
कशाचं भिगायचं आता हे भिंगण होता.
ते ते चॉकलेट खाल्ल्याशिवाय बरं तर भिंगन का सांग बरं.
चॉकलेट खाल्ल्याशिवाय बिघड.
बरं ठेव उठ, फ्रीजला ठेवून टाक.
नाही भिंगण.
जे मी तुला काय न्यायचं ह्यातले?
ठेवा.
लॉलीपॉप, थम्सअप. कोंबडे ये, आमच्या घरात एकच एवढं कोंबडी राहिली.
एकच कोंबडी आणि एकच जिमी.
हा, एकच कोंबडी आणि एकच जिमी. काढलंच वय ते. हम्म? वा वा वा, आमच्यात बघा हे बारकं बाळ आहे आमच्या घरात.
दिव्यात
ही सात मम्मी, सात लेकराची मम्मी आहे. आणि ही जी पिलं बुकिंग सगळ्यांनी केली बरं का मित्रांनो, एक पिलो राहिलं नाही तिथं.
हवा लागते कशी.
आता हिचं पिलोचं डोळं उघडलं, पिलं सगळी जाणारच इथं. आहे ना जिमी? द्यायची का नको का आपल्याला सांभाळायची घरात? टाक कुठं बी. मग कर की देवपूजा, काय करावं का नाही काय.
आता खायला आणलं देवपूजा खाया देवाला मागं सर आधी विठोबा खोटोबा.
जेव्हा
असं आहे का?
जेव्हा तुझ्याकडे लावते तिथे.
असं बी असतं.
आधी पोटोबा मग विठोबा.
ह्यात पेड दिलेत, ही काय, ही कसलं दिलंय काय माहिती.
अरे
हम्म.
ते प्रत्येक छोटे छोटे दिले टेस्ट करायला.
हम्म.
परत किलो किलो घेऊन जा म्हणायला.
<laughs> टेस्ट बघ म्हणते काय.
हम्म. काय केलं माहिती आहे का? त्याला म्हणलं मिक्स मिठाई रे. त्याला म्हणलं दुसरं काय आहे का अजून खायला? म्हणलं नाही. काय म्हणलं, म्हणलं चालतंय आपलं तेवढंच लाईट.
हे छान लागतंय.
हा, त्याला कलाकोंदा म्हणतात.
हे छान. खावा म्हणतंय.
कलाकोंदा.
खावा.
खावा वेगळे असतात.
खावा.
खावा की मग कोण नाही
त्याला
खावा.
म्हणते.
अहो मी तुम्हाला खावा म्हणते, असल्या काही
खावा म्हणायचं कोणता
हं?
बी असल्या पण खावा.
खावा.
काय का नाही?
तुमच्या घरी आहे का असलं नमुना?
त्याचं नाव काय बी असू द्या पण खावा.
असलं तर मला सांगा बरं का. बघा ही जिमीचं लाड, हे लाड. बाटल्या ठेवून टाका. ऐ, ठेवून टाका, ठेवून ठेवून टाका. उठा. स्वयंपाक पाण्याचं बघा काय तर, नाश्ता पाण्याचं बघा काय नाही काय. बसलाय बसलाय. उरका उरका. अहो, कसे खात बसल्यात चरत.
खावा.
खावा.
खावा खावा तुम्ही खावा. आहे का नाही?
खावा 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 खावा.
आणि त्या जिमीला बंद बघ कसं काय शे हा शेकड दे आता.
तिने मुडकं दिलं.
आता म्हणतो पावडर लावायची का तुला? पावडर त्वचेची, तुझ्या त्वचा गोरी.
जिम्मा.
लय गोड आहे.
काय म्हणते?
बस, लय गोड आहे.
बस करा की.
गोड आहे लय.
हां.
पाणी चल प्या. देवा.
ही पॅकी.
हं?
ही पॅकी.
नको.
पण नाही थंड नाही.
तुला कुठलं आवडतं मम्मी?
हा.
कुठलं आवडतं तुला? मिरिंडा का स्प्राईट, थम्सअप, ॲपेज, काय आवडतं ह्यातलं? काय आवडतं तुला?
मधल्या दोन बाटल्या हिरे हिरे टोपाचं काय.
हा ते माझं
हे वय माझं आहे हो स्लाईस आहे.
ते आवड.
स्लाइस, छोटी स्लाइस.
स्लाईस छोटी.
हा, तेच आवड.
आणि तुला काय आवडतं होय?
हा धरा.
हा.
मला बाई.
हम्म?
मला आवडतं ते तुम्ही आणलंच नाही.
काय आवडतं तुला? दारू आवडते काय का बिअर पिती? हा.
नाही, मम्मीला माहिती.
काय स्टिंग वय? हा.
येस.
स्टिंगने काय होतं माहिती आहे का? स्टिंगचा व्हिडिओ बघ जरा आणि त्यात व्यवस्थित ठेव सगळं. आता हे काय?
ते दही.
हा, ठेवायचं ठेवून टाकायचं सगळे घेतलंय तिथं. आणि ह्यातलं लवट ठेवू नको बरं का.
हम्म, वर नाही, ते वर आईस्क्रीम आहे.
हो, ठेवू नको. ह्यात अगं आईस्क्रीम तसंच आहे बघ. कधी खाता तुम्ही ना खायचं नावाने काही बोंबच आहे. काय नाही काय नाही नाही. ती लॉलीपॉप ठेव की.
खायचं नसतं.
त्याला काय कर, देवाऱ्यापाशी ठेव सगळ्या गोष्टी.
हम्म.
हा, काय इकडे ठेव, काय तिकडे ठेव बाटल्या. हो.
हे ते बसतात की यात.
कशात बसतात का?
हो.
बसतात का बाटल्या?
हा.
बसले. एवढं लोड जमतंय का त्याला?
जमतं त्याला काय.
हम्म, हम्म.
अजून एक बसन, दोन आहे तर.
कशात? अजून दोन आहेत, ठेव ना. हे स्प्राईटच्या आहेत.
जिम नाही स्प्राईट पेत.
सगळं खाते होय जिमे, आहे का नाही? तिकडं पिलं कोणी लक्ष द्यायचं, पिलं तिकडं न्यायला कोणी.
ते वर ठेवते फ्रीजरला.
ठेवा ठेवा फ्रीजरला. ते बर्फच होईन की. ते आईस्क्रीमचं उघडंच ठेवत जा ग, काय नाही होत त्याला. आईस्क्रीमला उघडं ठेवत जा, काय होत नाही.
ते त्या कागदातलं हे होत होती.
हम्म. कागदात काय होतं?
चिघळलेले.
थंड कूल झाल्यानंतर ना कागदात हे होतं, पाण्याने धरतं.
पाणी धरले त्यामुळे.
हे काय कर, हे दूध ठेव की. दूध कुठं ठेवते आता?
दूध सगळं तापव. दूध कशाला आणलं इतकं?
तुला प्यायला गोडगोडीत व्हायला. तुम्ही बी मित्रांनो तुमच्या बायकोंना XYZ ह्यांना घेऊन, बायकोला XYZ तुम्ही बी घेऊन येत जा, आहे का नाही?
बायकोंना का बायकोला? हा. दूध.
चला ठेवा ही सगळं. तर मित्रांनो, मी आज सगळ्यांना घरच्यांसाठी काय काय घेऊन आलो खायला हे ते.
कसं
तुम्ही बी कसं कसं वाटतं म्हणजे कसं होय, त्यांना चांगलंच वाटतं मी घेऊन आलो म्हणजे.
कसं वाटलं तुम्हाला? मी विचार.
तुम्हाला वाटलं का?
मला बाई.
तर मी तर मम्मी कर देवपूजा आहे की नाही? देवपूजा करते. असंच बरोबर प्रेम करत जावा, असं कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओला करता येईल. चला, बाय बाय.